सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आता बऱ्याच कमेंट पाहतो की बरेच नवरे आहेत जे बायकांचं काही ऐकत नाही किंवा एखाद्या पुरुषांना किंवा एखाद्या बाईला एखादा माणूस, एखादी व्यक्ती अतिशय आवडते, परंतु ती व्यक्ती त्या म्हणजे आपलं स्वतःचं काहीच ऐकत नाही. अगदी सांगितल्या प्रत्येक गोष्टी सर्व वायफळ आहेत, म्हणजे कुठलीही गोष्ट ऐकायची नाही आणि मग आपण स्वतः दुखवून घ्यायचं, म्हणजे काही आपण चांगलं सांगायला गेलो तरीही वाईट. तर अशा वेळेला काय वाटतं की ही जी समोरची व्यक्ती आहे ही मला अत्यंत प्रिय आहे, परंतु ही व्यक्ती माझं काही ऐकत नाही, त्यासाठी काय करावं किंवा त्यासाठी काय उपाय करावा. तर सांगायचं तात्पर्य काय की तुम्हाला एखाद्या व्यक्तीला तुमच्या मनासारखं जर का वागवून घ्यायचं असेल, त्या व्यक्तीकडून तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्हाला वागवून घ्यायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला आज मी एक छानपैकी मंत्र देते. तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या हिंदू शास्त्रात, आपल्या हिंदू धर्मात जे मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, ह्यांना इतका महत्व आहे की ते जर योग्यरित्या आपण वापरले तर आपल्याला शुभ आणि योग्य फळ मिळत असतं. त्यामुळे चांगल्या गोष्टींसाठी आपण ह्याचा नक्कीच वापर करू शकतो. आता बरेच लोक म्हणतात वशीकरण हा शब्द चांगला नाही. वशीकरण म्हणजे काय हो? आपल्या वशमध्ये म्हणजे काय की आपल्या हातात ती व्यक्ती यायला पाहिजे. म्हणजे कसं, आपण जे सांगू ते व्यवस्थित ऐकायला पाहिजे. काही लोक काय असतात की अगदी चुकीचा विचार करतात ह्या वशीकरण ह्या शब्दाचा. वशीकरण शब्द थोडासा वेगळा आहे मानेन, परंतु वशमध्ये म्हणजे काय, एखाद्याचा नाश करणं हे नाही, तर त्याला व्यवस्थित आपल्या मनासारखं वागवून घेणं ह्याला सांगतात वशमध्ये करणं. बाकी वेगळ्या काही गोष्टी आपल्या चॅनलमधून सांगितल्या जात नाही. तत्पूर्वी माझा एक नवीन चॅनल आलाय, हिरवा निसर्ग व्लॉग. ह्या चॅनलला नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जसं तुम्ही स्वामी प्रचिती 24 या चॅनलवर प्रेम करता तसंच त्या सुद्धा चॅनलवर भरभरून प्रेम करा. आता काय करायचं, रोज रात्री झोपताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि कसा म्हणायचा बघा. तुम्ही सरळ झोपायचं, म्हणजे कसं आपण बेडवर सरळ झोपतो, सरळ झोपायचं आणि जी आपली नाभी आहे ह्या नाभीवर आपल्याला एक आपलं बोट ठेवायचं. हे डाव्या हाताचं रिंग फिंगर ज्याला आपण म्हणतो, हे बघा, हे जे बोट मी तुम्हाला दाखवते, हे बोट ठेवायचं, थोडंसं हलकं दाबायचं, म्हणजे असं ठेवायचं आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा वशीकरण मंत्र आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला वशमध्ये करायचं आहे त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा. त्यानंतर काही क्षण थांबा आणि हे जे आपलं अनामिका बोट आहे, हे आपल्या डाव्या हाताचं अनामिका बोट ज्याला आपण रिंग फिंगर म्हणतो, ते आपण आपल्या बेंबीला थोडंसं दाबायचं, म्हणजे नाभीला थोडंसं दाबायचं आणि त्यानंतर ओम क्रीम कामेश्वरी वश प्रियाये क्रीम ओम. पुन्हा एकदा म्हणते, ओम क्रीम कामेश्वरी वश प्रियाये क्रीम ओम.
तुम्हाला मंत्र समजला असेल. ओम क्रीम कामेश्वरी वश्य प्रियाय क्रीम ओम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र तुम्हाला जितक्या जास्त वेळेला म्हणता येईल तितक्या जास्त वेळेला म्हणा. त्यानंतर तुम्ही असा विचार करा की ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये आलेली आहे. तुम्ही जे काही सांगितलं ती व्यवस्थितपणे तुमचं ऐकते, तुमच्या इशाऱ्यावर नाचते, तुमच्या मागे पुढे करते. अगदी योग्य कामासाठी हा मंत्र वापरा. नक्कीच समोरची व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. तुमच्या सांगितल्या गोष्टी कधीही ऐकणार नाही असं होणार नाही. तुमच्या मनाप्रमाणे ती वागेल. मनाप्रमाणे वागून घेण्यासाठी ह्या सर्व गोष्टी असतात. त्यामुळे नक्कीच हा जो मंत्र आहे तो समोरच्या व्यक्तीसाठी तुम्ही नक्कीच वापर करू शकता आणि तुमचं जीवन सुख समृद्धीने भरू शकता. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.